आज दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी स्वर्गीय शंकर निंबाजी फाळके यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आदरणीय सौ अरुणाताई सुधाकररावजी वाके यांच्याकडून या निराधार निराश्रित बेघर प्रभूजींना भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल वा वाके परिवारांचे मनापासून आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा. आज या ठिकाणी आमच्या आदरणीय संगीत टीचर, स- संगीत क्लासेस बेघर बांधवांना मोफत संगीतासाठी आपला अमूल्य वेळ देणाऱ्या आदरणीय स्नेहलताई मदनकर यांच्या आजोबा आणि आजोबांचा स्मृतिप्रित्यर्थ या ठिकाणी आज भोजनसेवा दिली जात आहे. आदरणीय स्नेहलताई यांच्या मातोश्रीसुद्धा या ठिकाणी येऊन वाढण करतायत, त्याबद्दल आईंचे सुद्धा मनापासून आभार, धन्यवाद. ज्यांनी या निराधार निराश्रित, ज्यांना खरी अन्नाची गरज आहे, अशा खऱ्या भुकेल्यांना या ठिकाणी आज भोजनसेवा या दिली जात आहे, त्याबद्दल वाके परिवारांचे मनापासून आम्ही शतशः आभारी आहोत. सर्व Nandadip Foundation परिवार आदरणीय स्नेहलताई मदनकर ताईंचे सुद्धा मनापासून धन्यवाद, ज्यांनी आपल्या आजोबांचा स्मृतिप्रित्यर्थ आपल्या निराधारांना या ठिकाणी मायेचा घास मिळावा यासाठी येऊन इथे स आदरणीय सौ स्नेहलताई सचिन मदनकर ह्या संगीत क्लासेस घेतात दर्डानगर परिसरामध्ये आणि त्यातून वेळ आपला अमूल्य वेळ या ठिकाणी बेघर बांधवांनासुद्धा संगीताचं या ठिकाणी शिकवत असतात. बासरी वाजवून, पेटी वाजवून या ठिकाणी बेघर बांधवांना प्रशिक्षण देतात आणि त्यांना मानसिक आधार आधारासाठी उपचारसुद्धा करतात. संगीताच्या म्युझिक थेरपीच्या माध्यमातून Nandadip Foundation येथील बेघर प्रभूजींना या ठिकाणी संगीत ध्यानसुद्धा ताई घेतात आहे. आपण आपण सुद्धा संगीत आपल्याला शिकायचं असेल तर नक्कीच स्नेहलताई मदनकर यांच्याशी आपण संपर्क साधावा. ताईंचा संपर्क क्रमांक आहे
Nine four zero five one five two one two one.
या नंबरवर आपण संपर्क साधू शकता. जय हिंद, जय गाडगे बाबा. दोन सगळ्या रोटी, दोन सगळ्या रोटी.